नरखेडमध्ये महाराष्ट्र दिनाचा विशेष उपक्रम साजरा करताना एक समाज उपयोगी पाऊल उचलण्यात आलं. चोरी गेलेला motor pump Narkhed police station मार्फत शेतकऱ्यांना परत करण्यात आला. या उपक्रमात काटोलचे आमदार चरणसिंग ठाकूर, DYSP Kadam साहेब आणि API Ajit Kadam यांचा सक्रिय सहभाग होता. महाराष्ट्र दिनानिमित्त नरखेड पोलीस स्टेशन येथे एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. शेतकऱ्यांच्या विहिरीतील चोरीला गेलेलं मोटर पंप पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुनर्प्राप्त करण्यात आलं आणि शेतकऱ्यांच्या स्वाधीन केलं. या कार्यक्रमात काटोलचे आमदार चरणसिंग ठाकूर, उपविभागीय पोलीस अधिकारी कदम साहेब आणि नरखेड पोलीस ठाण्याचे API Ajit Kadam यांच्या हस्ते ही वस्तू शेतकऱ्यांना परत करण्यात आली. या निमित्ताने आमदार ठाकूर यांनी पोलीस टाइम news चॅनलशी संवाद साधत पोलिसांच्या कार्यशैलीचे कौतुक केले. पोलीस टाइम न्यूजसाठी दिनेश तागडेची रिपोर्ट.
महाराष्ट्र दिनाच्या सर्व महाराष्ट्रातील आणि निर्वाचन क्षेत्रातील सगळ्या बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा. आज राष्ट्रीय कामगार दिवस आहे. लोकप्रतिनिधींनी कितीही विचार केला तरी कर्मचारी बांधवांच्या सहकार्याशिवाय देशाची प्रगती होऊ शकत नाही याची खात्री मलाही आहे आणि म्हणून त्यांच्या कष्टावरच हा महाराष्ट्र पुढे नेण्याकरता आणि 2047चा भारत निर्माण करण्याकरता सगळ्यांचं सहकार्य जे मिळत आहे ते अतुलनीय आहे. त्या सगळ्यांना माझा दंडवत नमस्कार.
आसरे, माजी सैनिक. माझ्या शेतातली मोटर चोरीला गेली होती, ती मला मिळाली. पोलिसांनी मला खूप सपोर्ट केला. मला शेतीची खूप जास्त खूप आवड आहे, पण त्यामुळे पोलिसांनी मला सगळा सपोर्ट केला, त्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.